माडा विधानसभा संघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील यांचा विजय झालाय अभिजित पाटील यांचं पंढरपूरात समर्थकांकडून जंगी स्वागत करण्यात आलं माध्यमांशी संवाद साधत असताना ते म्हणाले की काही काळजी करू नका मी तुमच्या सोबत असल्याचं आश्वासन यावेळी त्यांनी पंढरपूर आणि मंगळवेड्याच्या जनतेला दिलं

माळा मतदार मायबाप जनतेनं करून दिलं आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस लेकरांना भेटली नाही अभिजीत पाटील म्हणून Senin andar kiciye sofran gitti. <laughs> म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण त्या ठिकाणी पोरकवू दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्यातला असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा आमदार म्हणून समाजानं मी आपल्याला एवढंच सांगतो माडा संघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आणबाण शान राखली आहे काही काळजी करू नका त्या ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहळ आणि मंगळडा पंढरपूर आपलं महाराष्ट्र Май ми андарайм айм त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होत की आपलं आपलं मी तू पत्ना जाऊन येत नाही त्यांना कुणाकुणाचं नुकसान केलंय त्यांना मानसिकता बघावी नाही तर आज तुवंत तुतारीचं विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत पवार साहेब हानाहानी करायला काही बोलत नाही मला ज्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतश आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी माळा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते आणि उद्याचा काळ हा इथून पुढचा काळ आपला असेल विठ्ठल परिवाराच्या विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आज औदुंबर राजनांची जयंती अण्णांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं कुणाला मिळाला आता तरी शानवा साक्षीन आता हे झालं की कामाला लागलो काही कामान पण त्याचा बोट वाजला तुमच्यावर <णगाँ> कोण अन्याय करत असेल तर खपवून घेणार नाही पुढच्या काळात हा विठ्ठल परिवाराचा विठ्ठल कारखान्याचा चेअरमन तुम्ही आमदार करून दाखवलाय त्यामुळे आपल्या प्रत्येकाचे काम करायची माझी जबाबदारी आणि कर्तव्य असेल त्याच्या कसलीच कुसूर करणार नाही शब्द पंढरपूर ते सोडवण्यासाठी पुढच्या काळात मी कटिबद्ध राहील एवढंच या निमित्तानं वचन देतो आणि पुढच्या काळामध्ये कुणी घाबरून जाणारा काय कोण काय करणार नाही आता आपण आमदार असल्यामुळं आपल्या कोण नाती लागणार नाही Give me a, a twenty. घेऊन चालूया नाहीतर आपण आपलं काय करायला लागलोय याचा विचार आत्मपरिक्षण करण्याची वेळ आहे उद्याच्या काळामध्ये आपल्या या माडा मतदारसंघ आणि पंढरपूर तालुक्याचा सर्वागीर विकासासाठी हे आपल्याला सर्वांना कटिबद्ध राहील

पार्क चौकामध्ये वडिलांनी विजयदादानी जिथं कपडा घेतला होता शर्टचा तिथून मला दोन ड्रेस आणले आणि दोन हजार तीन ला वडिलांनी सांगितलं दादांनी जे घालतेत कपडे ते तुला ड्रेस आणलाय आणि कपडे घाल आणि आता तुला आमदार व्हायचं माझ्या स्वप्न बघितलं आज वडील नाही एकवीस वर्ष त्या ठिकाणी तपश्चर्या केली आज तुम्ही जनतेनं माय बाप मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला माझ्या मला माझ्या माडा मतदारसंघातल्या तमाम जनतेने आणि तालुक्यातल्या लोकांनी एवढा बहुमान दिलाय आज कुठल्या शब्दात सांगत आज फक्त ते सगळं बघायला नाही एकवीस वर्ष ते स्वप्न मी पुराशी बघून रात्रीचा दिवस तुम्हाला माहिती आहे मी कधी रात्री झोपलो दिवसा काही केलं तरी त्याच्या पाठीशी होतो मी कधी बोलून नाही माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद ही ताकद आणि शक्ती माझ्या आयुष्यभर पाठीशी एवढीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचा आवाज म्हणतो आणि